अंदर आ जाओ, अंदर चल, चल अंदर.
हाथ ऊपर नीचे, हाथ ऊपर, हाथ ऊपर, हाथ ऊपर. नीचे बैठो,
छोड़ो.
नीचे बैठो, नीचे बैठो. हाथ ऊपर, हाथ ऊपर.
पोलिसांनी अतिरेक्यांना पकडलेलं आहे. पोलिसांनी अतिरेक्यांना पकडलेलं आहे.
बंद करा. साहेबांना.
सीपीआर दिलेला आहे. कॅज्युअलिटी झालेली आहे. बँडेज दाखवत आहे. रक्त आलेलं आहे.
सेनापती बापट सभागृहामध्ये घेण्यात आलेला मॉकड्रिल या ठिकाणी इथे.
कोण येत आहे का?
आलेल्या पौड पंचायत समितीमध्ये झालेला मॉकड्रिल तिथे आला.
शूटिंग चालू आहे का?
सेनापती बापट सभागृहामध्ये पौड पंचायत समिती या ठिकाणी मॉक ड्रिल जो घेण्यात आलेला होता, या ठिकाणी उपस्थित असलेले NDRFचे जवान या ठिकाणी आहेत. त्याचपद्धतीने पौड पोलीस स्टेशनचे डॉग स्क्वॉड या ठिकाणी आणून अतिरेकी या ठिकाणी कुठे लपलेत का याचा शोध या ठिकाणी सुरू आहे. यांना शोध घेत असताना पौड पोलीस स्टेशनचे अधिकारी हे देखील या ठिकाणी अगदी सहजपणे ऑपरेशन करतायत.
वरती जा, आत जा, आत जा. आत जा. तिथून जा. तर कोण ना? चला, आता चल.
डॉग स्क्वॉड खरं तर या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे आणि डॉग स्क्वॉडच्या साहाय्याने खरं तर अतिरेकी कुठं लपलेले आहेत का याचा शोध या ठिकाणी जवानांच्या माध्यमातून घेत आहे. NDRFचे जवान या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचं सहकारी या ठिकाणी.
फाईन करते जा शूट घे. ये पुढे जा. पुढे जा.
कमी आहे.
तिकडून घे पाठीमागं. पुढे घे.
चला, कमी आहे. चला, कमी आहे. शाबास.
वरती नाही घेत नाही. घेत.
शाबाश, शाबाश, गुड बॉय, चेतक, शाबाश. Go fight.
हलू नका, हलू नका.
कुछ नहीं करेगा, कुछ नहीं करेगा.
हलू नका तुम्ही. तुम्ही आता खाली मुख हलू नका. Go find. Go find. Go find.
या ठिकाणी लपण्यात आलेले एक इसम त्यांच्यापासून डॉग स्क्वॉड जे आहे ते हलण्यासाठी तयार नाही आहे तिथे याला. आणि NDRFच्या जवानांनी आज या ठिकाणी पाहिल्यानंतर खरं तर काटेकोरपणे कसून तपासणी या ठिकाणी सुरू असताना आपल्याबरोबर आणलेलं डॉग स्क्वॉड हे सुद्धा या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने सर्च करताना आज जवानांच्या बरोबर या ठिकाणी दिसत आहे.
समोर ॲम्ब्युलन्स आहे.
अडचण आहे, तुम्ही बोला त्यांच्याशी, मला ही माहिती पाहिजे, ती माहिती पाहिजे. इव्हन तुम्हाला आता सांगतो, तहसीलदार साहेबांच्या टेबलापाशी मी जाऊन काय बोललो विचारा त्यांना, इथं आहे. म्हटलं करोनामध्ये माझे वडील डेथ झाले तर 7/12ला मला आता नोंद करायची विचारा. ते मला म्हटलं तुम्ही तलाठ्यांचं काम होऊन जाईल. छोट्या छोट्या गोष्टी पण बोला, ते पण आपल्यातलेच आहेत. पोलिसांना तुम्ही thank you बोला, पोलीस पण आपलेच आहेत. बोला तुम्ही चहा पिलाय का, तुम्ही जेवलाय का, जाता येता बोलत जा. इंटरॅक्शन वाढवा, एकमेकांची आतली हिंमत वाढवा. जगायला काही लागत नाही, फक्त आतली हिंमत वाढवा. आपण सगळे एक आहोत, एक आहोत. शत्रू आत आलाच नाही पाहिजे. सुजलाम.
पौड पंचायत समिती मुळशी तालुका या ठिकाणी घेण्यात आलेलं मॉक ड्रिल आणि या मॉक ड्रिलच्या माध्यमातून आज पौड पोलीस स्टेशनच्या वतीने, पौड तहसील कार्यालयाच्या वतीने NDRFचे जवान या ठिकाणी उपस्थित राहिले. आपत्कालीन व्यवस्थाही या ठिकाणी उपस्थित राहिलेली असून NDRFच्या जवानच्या माध्यमातून या ठिकाणी योग्य ती दक्षता घेऊन डॉग स्क्वॉड देखील या ठिकाणी मागवण्यात आलं होते. डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून खरं तर सर्च करण्यात आलेलं आहे.
पौड पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित असताना काही पंचायत समितीचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहताना दिसलेले आहेत. जो पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये जो मॉकड्रिलच्या माध्यमातून जो प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेलं होतं, जो हल्ला केलेला होता अतिरेक्यांनी, याचं प्रात्यक्षिक आज या ठिकाणी खरं तर दाखवण्यात आलेलं असताना केलेलं उत्कृष्ट पद्धतीने एनडीएफ जवानांचा हे काम आणि या ठिकाणी असणारं मुळशी आपत्कालीन व्यवस्थेचं केलेली ही मॉकड्रिलचं खरं तर नोंद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. इथं आपण खरं तर भेटणार आहोत ज्या कार्यालयावरती खरं तर हा मॉकड्रिलचा जो हल्ला झालेला होता त्या ठिकाणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी या ठिकाणी आहेत, पौड पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी आहेत, तहसीलदारही या ठिकाणी आहेत.
आपत्ती व्यवस्थापन विभाग, आपत्ती व्यवस्थापन विभाग पंचायत समितीमध्ये दहशतवादी हल्ला झाला असून या ठिकाणी स्थानिक आपदा मित्र, PMRDA, NDRF आणि हॉस्पिटलची काही टीम आलेली आहे. या ठिकाणी 8 कॅज्युअल्टी, 8 लोक जखमी आहेत आणि 3 लोकांचा मृत्यू झालेल्याची खबर डॉक्टरांकडून येत आहे. सर्वांना पौड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. सिच्युएशन संपूर्ण कंट्रोलमध्ये आहे. पोलिसांचा ताफा या ठिकाणी अवेलेबल आहे.
सुबिंब्रे गावामधनं इथं आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की इथं ते 2 टेररिस्ट पंचायत समिती ऑफिसमध्ये घुसलेले आहेत.
किती वाजता आपल्याला या ठिकाणी खबर मिळेल?
आम्हाला 4 वाजून 20 मिनिटांनी कॉल आलेला. आम्ही 4 वाजून 25 मिनिटांनी इथं पोहोचलो.
कशा पद्धतीने या ठिकाणी सर्च केले तुम्ही?
आम्ही डॉगच्या माध्यमातून सर्च केलं आणि डॉगनी 2 विक्टीम लोकेट केले. 2 विक्टीम लोकेट केल्यानंतर त्याला आम्ही स्टेबल करून स्ट्रेचरवरती सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात यशस्वी ठरलो.
किती जवान होते आपले एकंदरीत?
आमची 22 माणसाची पूर्ण टीम आहे.
22. पौड पोलीस स्टेशनकडनं आपल्याला काय सहकार्य मिळालं?
पूर्ण सहकार्य मिळालं आम्हाला पौड पोलीस स्टेशन तर्फे. कुठं त्यांनी माहिती दिली कोणत्या बिल्डिंग मध्ये जायचं आहे आणि कुठं विक्टीम असण्याची शक्यता आहे आणि त्याच ठिकाणी आमच्या डॉगने पण सर्च केलं आणि एक महिला आणि एक जेंट्सला रेस्क्यू करून आम्ही बाहेर आणलेलं आहे सुरक्षित.
आता
फायनल फोटो, फायनल फोटो,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सॉरी. होमगार्ड आले का? आले, एक आले आले.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आज पौड पंचायत समिती या ठिकाणी घेण्यात आलेला हा जो उपक्रम आहे मॉकड्रिल कार्यक्रमाचा, त्या संदर्भामध्ये आपल्या बरोबर आहेत या ठिकाणी पौड तहसील कार्यालयाचे तहसीलदार. साहेब नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल आजच्या या उपक्रमाबद्दल?
माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्याकडील सूचनानुसार आज पंचायत समिती पौड येथे आज आपत्कालीन परिस्थितीमध्ये जर अशी परिस्थिती उद्भवली तर सर्व शासकीय एजन्सीज आणि नागरिकांनी कशा प्रकारे त्याला रिस्पॉन्ड केलं पाहिजे याबाबतची मॉकड्रिल घेण्यात आली. या मॉकड्रिलमध्ये प्रामुख्याने पंचायत समिती वाई या पंचायत समिती मुळशी या इमारतीवरती अतिरेकी हल्ला झाला आहे अशी केस तयार करून ह्यामध्ये मॉकड्रिल घेण्यात आली. या मॉकड्रिलमध्ये तहसील कार्यालय मुळशी, त्याचप्रमाणे तहसील कार्यालय पंचायत समिती पौड, पोलीस निरीक्षक पौड आणि त्यांचे सर्व कर्मचारी, पोलीस स्टेशन पौड, त्याचप्रमाणे NDRFची टीम, त्याचप्रमाणे सिव्हिल डिफेन्सची टीम आणि तालुका आपत्ती व्यवस्थापनाच्या सर्व टीमने सक्रियपणे सहभाग घेऊन आणि त्याचप्रमाणे जे जखमी आहेत त्यांना वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी ग्रामीण रुग्णालय आणि तालुका आरोग्य अधिकारी मुळशी यांच्या टीमने सक्रिय सहभाग घेऊन आजची ही मॉकड्रिल यशस्वीपणे पार पाडलेली आहे.